मिरज शहर पोलिसांनी मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना पकडून त्यांच्याकडील चोरीतील 1,26,300 रुपयांचे 17 मोबाईल हस्तगत केले आहेत. अहमद अली जमीर शिकलगार वय 20 राहणार उस्मानिया मोहल्ला ईदगानगर मिरज आणि वसीम उर्फ अबू बादशाह सुभेदार वय 19 राहणार संजय गांधी नगर झोपडपट्टी मिरज असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी फिर्यादी मैनुद्दीन इस्माईल मनू राहणार गव्हाणे वस्ती पुणे यांचा मोबाईल चोरीचा गुन्हा मिरज शहर पोलिसात दाखल झाला होता. या प्रकरणी तपास करत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी लक्ष्मण कौजलगी यांना माहिती मिळाली की वरील दोघे आरोपी हे मोबाईल चोरी करीत आहेत. सध्या ते मिरज स्टेशन चौकात असल्याची बातमी मिळाली. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी फिर्यादी यांचा मोबाईल चोरी केल्याचे कबूल केले. त्यानंतर अधिक चौकशी केली असता त्यांनी विविध ठिकाणी आणखीन मोबाईल चोरी केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून चोरीतील विविध कंपनीचे 17 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, निलेश कदम, सचिन सनदी, वैभव पाटील, गजानन बिरादार, लक्ष्मण कौजलगी, अमीरशाह फकीर, श्रीकांत केंगार, दत्तात्रय फडतरे, दीपक परीट, मिलिंद पाटोळे यांच्या पथकानं केली.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 53/24 IPC कलम 379 प्रमाणे दाखल सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे मैनुद्दीन म्हणून राहणार पुणे यांनी दिनांक 8/2/24 रोजी त्यांचा मोबाईल हरवल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने तपास केला असता गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की मिरजमधील दोन संशयित व्यक्ती यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 1,26,300 रुपये किमतीचे एकूण 17 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब तसेच ॲडिशनल SP madam Khokar madam तसेच DYSP Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी विक्रम पाटील व त्यांची टीम यांनी केलेले आहे. धन्यवाद.